हिंगोलीतील मतदान केंद्र क्रमांक 3 मध्ये सकाळचा शांत माहोल होता. रांग लावून उभे मतदार आणि अचानक वातावरण एकदम तापलं. कारण कुणी सामान्य नागरिक नव्हे तर शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर स्वतः मतदान केंद्रात प्रवेश करतात. पण झालं काय? मतदान केंद्रात प्रवेश करताना बांगर मतदानासाठी आले होते खरं, पण त्यांनी जे पुढे केलं ते लोकशाहीच्या नियमांचं जाळं घालणारं ठरलं. एक महिला मतदार EVM समोर उभी आणि बाजूला आमदार बांगर तिला कोणतं बटन दाबायचं हे सांगतायत. एवढ्यातच ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो आणि एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊ लागतात. मतदान केंद्रात घोषणाबाजी, नियम मोडणं, फोन काढणं हे सगळं एका आमदाराकडून. क्षणात हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. लोक संतापले, विरोधक आक्रमक झाले आणि प्रशासन हलकच नव्हतं. थेट गोपनीयतेचा भंग, आचारसंहितेचा उल्लंघन आणि अखेर संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. हा किस्सा फक्त एका आमदाराचा नाही, हा लोकशाहीला लागलेला प्रश्नाचा आहे. नेतेच नियम मोडणार तर लोकांनी कोणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे नेमकं झालं काय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं असताना हिंगोलीतील कळमनुरी येथे आज सकाळी घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण राज्यभर चर्चा पेटली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर मतदानासाठी पोहोचले, पण मतदान केंद्रात त्यांनी केलेल्या कृतीमुळे ते थेट वादाच्या भोवऱ्यात सापडले. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग, आचारसंहितेचं उल्लंघन आणि मतदान केंद्रातील नियम धाब्यावर बसवल्याचं गंभीर आरोप त्यांच्यावर झाले असून या सर्व प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. अखेर या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात संतोष बांगर यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. हिंगोली शहरातील मंगळवारी बाजार परिसरातील मतदान केंद्र क्रमांक 3 या ठिकाणी संतोष बांगर मतदानासाठी सकाळी पोहोचले, परंतु मतदान करण्याऐवजी त्यांनी एका महिला मतदाराला थेट EVM वर कोणते बटन दाबायचे याबाबत सूचना केल्याचा व्हिडिओ समोर आला. हा प्रकार आधीच गुन्हा मानला जातो, पण त्यानंतर त्यांनी मतदान केंद्रात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो आणि एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे अशा घोषणा दिल्यानं वादाचा मुद्दा अधिकच पेटला. याचवेळी त्यांनी मोबाईल देखील वापरल्याचा समोर आला आहे. मतदान केंद्रात घोषणाबाजी, फोनचा वापर किंवा मतदाराला मतदानासाठी निर्देश देणे ही तिन्ही कृत्य निवडणूक आयोगाच्या कडक नियमांच्या विरोधात आहेत आणि गोपनीयतेचा थेट भंग मानली जातात. व्हिडिओ व्हायरल होताच विरोधकांनी संतोष बांगरांच्या अटकेची मागणी सुरू केली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश देत संबंधित अहवाल मागवला. प्राथमिक तपासात मतदानाच्या गोपनीयतेचा भंग झाल्याचे दिसून आले आणि शेवटी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. हा निर्णय जाहीर होताच शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जातो. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष बांगर यांना कठोर शब्दात सुनावत म्हटलंय की किमान लोकप्रतिनिधींनी लोकशाहीची जाण ठेवणं गरजेचं आहे. निवडणुकीत आपण कसे वागतो, कोणाला संदेश देतो याचा विचार आधी केला पाहिजे. फडणवीसांच्या या वक्तव्यानं स्पष्ट झालं आहे की सत्ता पक्षातील वरिष्ठ नेतृत्वाला देखील या कृतीची खंत आहे आणि कोणालाही कायद्याबाबत सवलत नाही. या घटनेनंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं. विरोधकांनी बांगर यांच्यावर हल्लाबोल करत त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील केली. सामाजिक माध्यमांवर नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत आमदारच नियम पाळत नाहीत तर मग सामान्य मतदार काय करणार असा प्रश्न उपस्थित केलाय. मतदानाची गोपनीयता ही लोकशाहीची मूलभूत अट असते आणि त्या अटीचा भंग झाल्याने मतदारांमध्ये मोठी नाराजी पसरली. Santosh bangar यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे या प्रकरणाचं राजकीय परिणाम पुढील काही दिवसात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. या चौकशीचा पुढील तपशील, न्यायालयीन प्रक्रिया आणि यावर शिंदे गटाची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण या घटनेनं एक प्रश्न मात्र पक्काच उभा केलाय. जे लोक लोकशाहीची रक्षा करण्यासाठी निवडून येतात त्यांनीच तिच्या नियमांची पायमल्ली केल्याचं लोकांनी विश्वास तरी कोणाचा ठेवायचा असा प्रश्न आता निर्माण होतोय. या वादानं संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला नवा ट्विस्ट दिला असून लोकशाहीतील सुचिता आणि पारदर्शकतेचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं असं म्हटलं वावगं ठरणार नाही. बाकी मंडळी, बांगरांनी केलेल्या या कृत्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.